Nachare Mora, मजेशीर गोष्टींचं जग. गोष्टीचं नाव आहे हनी बनीचा खरेपणा. हे आहेत हनी बनी आणि त्यांचे आई बाबा. एक दिवस हनी बनी नेहमीप्रमाणे शाळेत जातात. टीचर त्यांना होमवर्क करायला देतात. टीचर बोलतात, मुलांनो, आज आपण जे शिकलो आहे त्यावर हा जो मी होमवर्क दिलाय तो उद्या येताना पूर्ण करून आणा. हे ऐकून झाल्यानंतर सर्व मुले घरी जायला निघतात. हनी बनी आणि बंटी स्कूल बससाठी वाट बघत असतात. तेव्हा हनी आपला मित्र बंटीला बोलतो, मी घरी गेल्यानंतर सगळा होमवर्क पूर्ण करणार आहे. त्यावर बंटी सुद्धा बोलतो, हो हो, मी सुद्धा. घरी आल्यानंतर आई त्यांना बोलते, हनी बनी, आज आपल्याला बर्थडे पार्टीसाठी जायचं आहे. आणि हनी बनी हे ऐकून खूप खुश होतात आणि नाचू लागतात. थोड्या वेळानंतर ते नेहमीप्रमाणे गार्डनमध्ये खेळायला जातात. खेळून घरी आल्यावर ते पार्टीला जाण्यासाठी रेडी होतात आणि पार्टीला गेल्यानंतर तेथे ते खूप एन्जॉय करतात. घरी आल्यानंतर खूप थकल्यामुळे ते दोघेही होमवर्क न करता तसेच झोपी जातात. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यावर टीचर त्यांना होमवर्क विचारतात. टीचरचं बोलणं ऐकून हनी बनी घाबरून जातात. हनी विचार करतो, काय करावं? मी एक काम करतो, बंटीने तर होमवर्क नक्कीच केला असेल. मी त्याची बुक घेतो आणि मी ती बुक टीचरला दाखवून येतो. ठरवल्याप्रमाणे तो बंटीची बुक चोरून घेतो आणि टीचरला दाखवण्यासाठी घेऊन जातो. बनी मात्र उदास होऊन टीचरकडे जाते आणि त्यांना सांगते, सॉरी टीचर, काल आम्ही पार्टीमध्ये गेल्यामुळे मी होमवर्क करायचा विसरून गेले. त्यावर टीचर विचार करतात, पार्टीला गेल्यामुळे जर बनीने होमवर्क केला नाही तर मग हनीने होमवर्क नक्की केला आहे का? मग ते पाहण्यासाठी टीचर हनीला बुक घेऊन पुन्हा बोलावतात आणि पाहतात तर काय, त्या बुकवर तर बंटीचे नाव असते. मग टीचर हनीला हे समजावतात की तू जे केलं आहेस ते चुकीचं आहे आणि पुन्हा असं करायचं नाही.
Bunnyने आपली चूक स्वतः सांगितल्यामुळे टीचर तिला माफ करतात आणि हनीला हे समजावतात की काहीही झालं तरी असं खोटं वागू नये.